महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम करतो, पण दोन हजार वीस ते पंचवीस यामध्ये निवडणूक झाली नसल्यामुळं महानगरपालिकेमध्ये नेमकं काय चाललंय हे समजत नव्हतं. आता एक परवा धक्कादायक बातमी माझ्या कानावर आली. त्यानंतर मी माननीय प्रशासक आयुक्त मॅडम यांना पत्र दिले की बाबा कसबा बावडा या ठिकाणी दोन हजार एकवीस साली एकवीस बावीसला ज्यावेळी महाविकास आघाडीची सत्ता होती त्यावेळी दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाचं शासनाकडं एक काम करण्यासाठी जी आर आला आणि ते काम कसबा बावडा येथीलच राहणारा कॉन्ट्रॅक्टर प्रसाद वराळे यांना ते काम देण्यात आलं. ते काम एक वर्षामध्ये पूर्ण करायचं होतं, पण ते एक वर्षामध्ये कुठं पूर्ण झालेलं दिसून येत नाही. त्या कामामध्ये टोटल पाच बिलं झालेले आहेत आणि त्या पाच बिलामध्ये पहिली चार बिलं जी आहेत ती जरा ठीकठाक दिसतात, पण त्याची पण चौकशी आयुक्तांना आयुक्त प्रशासक महोदय यांना मी करायला सांगितलेलं आहे. पण जे पाचवं बिल त्यांनी केलेलं आहे हे पाचवं बिल तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस साली हे पाचवं बिल केले आणि याची किंमत आहे जवळजवळ पंच्याऐंशी लाख रुपये. आणि हे बिल करत असताना त्यावरती ज्या काही सह्या दिसतात म्हणजे पहिल्या चार बिलाच्या सह्या आणि पहिल्या चार बिलाची जी काही पद्धत आहे करण्याची त्यात आणि त्यात मला जरा तफावत दिसून येते. मी आता तुम्हाला हे सगळं देणार आहे. आणि हे पंच्याऐंशी लाख रुपयाचं बिल करत असताना आता मी महापालिकेत माहिती घेतली की हे बिल करून त्याच्या नावावरती पैसे यांनी दिलेले आहेत, पण जाग्यावर गेल्यानंतर वस्तुस्थिती बघितली, त्याचे सगळे फोटो त्यातले जिओ टॅग मी केले तर जाग्यावरती एक रुपयाचं पण काम झालेलं नाही. आणि पंच्याऐंशी लाख रुपये हे बिल अदा करण्यामागे ह्याच्या पाठीमागं कोण आहे या संदर्भात मी आयुक्त साहेब मॅडम यांना पत्र दिले आणि त्याची त्यांनी मला आश्वासित केले की बाबा ह्याची मी चौकशी करतो आणि योग्य ती कारवाई करतो. ह्यामध्ये नेमकं प्रशासक जबाबदार आहेत का प्रशासन जबाबदार आहे का आणि कुठला ह्या पाठीमागं आका आहे हे आता बघायला लागणार, कारण पाच वर्षात काय काय घडलंय आणि ते पण कसबा बावड्याच्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचे मूलभूत प्रश्न आहेत ते पाणी सगळं शेतकऱ्यांच्या शेतात जातंय, त्या कामासाठी शेतकऱ्यांची गरज होती आणि त्या ठिकाणी बघितलं आपण आरोग्य यंत्रणा पण पूर्ण कोलमडलेली आहे, कारण अखंड बावड्याचं काम हे खाली जायचं एस टी पीला जायसाठी हा तीन कोटीचा निधी त्यावेळी शासनाने दिला आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात माझ्या बघण्यात तर पंधरा वर्षात असं महानगरपालिकेमध्ये काम न करता काढलेलं बिल ही पहिलीच घटना आहे. आणि या पाच वर्षात ज्या काही कामं अशी झालेली आहेत त्याची चौकशी करण्याचं पत्र पण मी आयुक्तांना मी दिले आणि त्यांना सांगितले की आता हे काय जे घडलंय हे आपल्या इथं कधीच असं घडलं नव्हतं. आधीच कोल्हापूरमध्ये बघताय तुम्ही प्रत्येक प्रश्नावरती शासनाचे लोक असतील, ठेकेदार असतील, बाहेरले कॉन्ट्रॅक्टर कोणी येणं झाले आहेत, रस्त्याचे प्रश्न एवढे मोठे आहेत, ड्रेनेजचे प्रश्न एवढे मोठे आहेत, पंचगंगा प्रदूषित व्हायला, पंचगंगा प्रदूषित होऊ नये म्हणून हे काम होतं आणि असल्या कामामध्ये असं चुकीचं काम ज्यांनी केलंय त्यांच्यावर ताबडतोब त्यांनी कारवाई करायला पाहिजे, फौजदारी गुन्हे दाखल केले पाहिजेत आणि पंच्याऐंशी लाख रुपये जे काय त्यांनी वसूल दिलेले आहेत महानगरपालिकेनं मग कोल्हापूरच्या जनतेचे, ते त्याच्याकडून वसूल केले पाहिजेत. ते वसूल नाही झालं तर त्याला जबाबदार कोण आहेत त्यांच्यावर ते वसूल करायला पाहिजे.
राजकारणी कोण आहेत असं वाटतंय का? त्या त्यांच्याशिवाय होऊ शकत नाही.
नाही, आता मी बघा राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप होत असतात, पण असल्या कामामध्ये असं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मला तर वाटत नाही. म्हणजे कोल्हापूरमध्ये म्हणजे महानगरपालिकेचा पंधरा वर्ष जर माझा अनुभव घेतला तर अशी खोटं बिले करण्याचं काम कोणी राजकीय माणूस करायला लावल असं खरोखर मला काय वाटत नाही. म्हणजे उगाचच निवडणूक आहेत किंवा निवडणूक होणार आहेत किंवा ते एखाद्याला बदनाम करावं असा हेतू यामध्ये काही नाही, पण वस्तुस्थिती आहे. पण ह्याची चौकशी आयुक्त मॅडम प्रशासकांनी करावी आणि त्याच्यावर कडक कारवाई करणं गरजेचं आहे.
खरं तर आतापर्यंत अनेक असे तुम्ही महापालिकेचे जे काही अधिकारी असतील किंवा अशा ज्या काही घोटाळे तुम्ही समोर आणलेले आहेत, अशा अधिकाऱ्यांवर अंकुश ठेवण्यासाठी काय करता तुम्ही?
पाच वर्ष झालं निवडणूक न झाल्यामुळे हे सगळं घोटाळा झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पण आता सुप्रीम कोर्टानंच जो काही निर्णय दिला आहे त्यावरती इलेक्शन होईल आणि स्थानिक स्वराज्य संस्थेची बॉडी आल्यानंतर बऱ्यापैकी अशा घटना कमी करतात. आता काय चाललंय नेमकं तिथं समजत नाही. मग आता हा एक विषय झाला. आता ह्याच्या पाठीमागं बरेच पाच वर्षात त्यांनी प्रशासन सध्या प्रशासनातल्या लोकांनी घोटाळे केलेत का, कामं करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरने घोटाळे केलेत? तर मी म्हटलं ना, गेल्या पंधरा वर्षात कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरनं मला असं कानावर आलेलं नाही की तुम्ही बघता मी महानगरपालिकेमध्ये बरेच घोटाळे बाहेर काढलेले आहेत, थेट पाईपलाईनचे घोटाळे काढलेले आहेत, बरेच झोमवरचे घोटाळे काढलेले आहेत. पण असा घोटाळा झालेला म्हणजे एखाद्या बिलामध्ये ठीक आहे थोडीफार तफावत केली असेल असं काहीतरी घटना होऊ शकते, पण कुठंच ह्याच्यावरती काम न करता पंच्याऐंशी लाख रुपये जे काढलेले आहेत हे अतिशय मोठी गांभीर्याने गांभीर्याची गोष्ट आहे. आणि यात प्रमुख म्हणजे हे बघा, प्राध्यापक एन डी पाटील साहेब यांच्याबरोबर मी कृती समितीमध्ये काम केले, पानसरे साहेब होते, I R बीमध्ये आपण बघितलं की सगळ्यात मी I R बीच्या कामामध्ये त्या कृती समितीमध्ये पुढे होतो. कृती समिती ही आमची चांगली आहे, काही अडचण नाही, पण कृती समितीमध्ये ठराविक लोक जे आहेत, कृती समितीमध्ये ठराविक जे लोक आहेत हे कृती समितीच्या नावाखाली आंबा पाडण्याचं काम करतात, त्यांना गळ्याला पट्टा बांधण्याची गरज आहे. ह्याच्यावरती कोण राजकीय माणूस बोलत नाही, कारण कृती समितीमध्ये मी स्वतः असल्यामुळं मी त्या ठिकाणी काम केले, मला माहिती आहे. तर कृती समितीमधली ठराविक लोक चांगल्या कामामध्ये अर्ज देऊन हे घोटाळा करतात आणि ह्यांना गळ्याला पट्टा बांधण्याची आता गरज आलेली आहे. माझ्या कामात सुद्धा म्हणजे बऱ्याच कामामध्ये हे काम त्यांना दिसलं नाही का?
एवढं मोठा घोटाळा झालेला सगळं त्यांना समजतंय, ती स्वतःला लई शानी समजतात, यामध्ये त्यांना ती दिसलं नाही का? फक्त हे भुकायचं काम करतात. ते एखाद्या माणसानं भुकला की त्याला खायला घालायला लागते, तर ह्यांची भूक पैशाची आहे. ठराविक लोक आहेत. आता बघा यामध्ये मी दाखवतो तुम्हाला, यांनी एक पत्र दिले या संघटनेनं की परवा चोवीस कोटीचा जो निधी आलाय त्यामध्ये पंच्याहत्तर टक्के कामं पूर्ण झाल्यात. माझं त्यांना आव्हान म्हणत नाही, माझी त्यांना विनंती आहे, अरे बाबा जागा जाग्यावर जावा, ह्या कामाची यादी महापालिकेतून घ्या आणि जाग्यावर जावा आणि बघा त्यामध्ये कामं झालेली आहेत का. आणि मी काय म्हणतो, न झालेली कामं बिलं काढलेली यांना दिसत नाहीत आणि झालेली कामं दिसतात. पंतप्रधान आले, राष्ट्रपती आले, मुख्यमंत्री आले की ॲडव्हान्स कामं आपण करतो, पण एखादी महिला, एखादा ज्येष्ठ नागरिक पावसाळ्यामध्ये समजा पडत असेल, ॲक्सिडेंट होत असेल, अशी एखादी दुसरी घटना, मी काय म्हणतो मी केलं असं म्हणत नाही, अशी एखादी घटना ॲडव्हान्समध्ये काम जर झाले असेल तर ह्यांनी विरोध करायचा संबंध नाही. आणि अशी पत्र देतात. परवा ज्यांनी पत्र दिले चोवीस कोटीचे कामापैकी पंच्याहत्तर टक्के कामं पूर्ण झालेत. टोटल यामध्ये अठ्ठ्याहत्तर कामं आहेत. अठ्ठ्याहत्तर कामापैकी एक दोन जरी कामं झाली असली तर मी इथून राजकारणातून संन्यास घेतो. पण असं खोट्या पद्धतीनं माहितीच्या अधिकारात अर्ज द्यायचं आणि लुबाडायचं. तर परवा कोळीनी, ते कोळी म्हणून एक माहिती अधिकाराचा अर्ज देणारा माणूस आहे, त्यानं आपल्या जिल्ह्यामध्ये टोटल त्रेचाळीसशे माहिती अधिकारात अर्ज दिलेत आणि लाच घेताना पाच लाख रुपयाची त्याला अँटी करप्शननं पकडलं. मग ह्या लोक जी तक्रार करतात, माझी प्रशासनाला पण विनंती आहे, मी कलेक्टर असतील, कलेक्टर साहेब असतील, जिल्हा परिषद असेल, पीडब्ल्यू असेल, असल्या माणसांची तुम्ही पत्रच घेऊ नका, कारण हे ब्लॅकमेलर आहेत आणि कोल्हापूरमध्ये प्रगतीला ठेचा घालण्याचं काम, खोडा घालण्याचं काम ही लोक करत आहेत. मग ह्या लोकांना एवढा मोठा पंच्याऐंशी लाख रुपयाचा घोटाळा झाला महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये, महानगरपालिकेमध्ये, यांना दिसला नाही का? हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि आम्हाला तुम्हाला विनंती करायची आहे, असल्या बातम्या जे काय असतील, खऱ्या बातम्या, तुम्ही तुमच्यामुळं महानगरपालिकेमध्ये काय चाललंय, महानगरपालिकेच्या कोल्हापूर शहरामध्ये काय करावं लागते हे तुमच्यामुळे आम्हाला समजते की बाबा खड्डे पडलेत, हे झालंय, तो काम करणार, कचरा उचलला पाहिजे. पण प्रगतीच्या कामामध्ये असे खोटे अर्ज देऊन कॉन्ट्रॅक्टरना लोबाडण्याचं जे काय काम चालवलं आहे कृती समितीमधल्या ठराविक लोकांचं, तर ते त्यासाठी पण मी आता इथून पुढे पुढाकार घेणार आहे.
नाना, याला लागून प्रश्न आहे, राज्यात देशात तुमचं.
नेत आहे आणि गेले पंधरा वर्षे मी, आमचे वडील आदरणीय शिवाजीराव कदम म्हणजे गेले महानगरपालिकेमध्ये, महापालिका स्थापन, नगरपालिका स्थापन झाल्यापासून आम्ही ह्या नगरपालिकेमध्ये काम, आमच्या घरातली जी व्यक्ती आहे. आणि कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये चुकीचं काय चाललं असलं तर जर आम्ही चुकीचं काय करू देत नाही, पण गेल्या पाच वर्षात नाही म्हटलं तर दुर्लक्ष झाले.
पण ही बॉडी यायला पाहिजे आणि अस्वस्थता आहे बघा, कुठल्या गटामध्ये काम करतो ही गोष्ट तुमचं म्हणणं बरं आहे, पण ते बाजूला ठेवता अशा पद्धतीनं कोल्हापूरमध्ये पायंडा पडला तर एकदम चुकीचं आहे. आणि खोटी बिलं, एखाद्या बिलामध्ये मी मगाशी म्हणलं की बाबा एखाद्या बिलामध्ये दहा लाखाचं काम आहे आणि दहा लाखाच्या बिलात आठ लाखाचं बिल होतं, दहा लाख लिहिलं आणि थोडंफार काम शिल्लक राहिलेलं थोड्या दिवसांनी केलं, कारण मार्च महिन्यामध्ये पैसे शासनाचे परत जात असतात, नियमबद्ध असतात. पण एखादं काम झालेलंच नाही आणि त्या कामाचं बिल एवढं मोठं बिल पंच्याऐंशी लाख अठ्ठ्याऐंशी लाख रुपये ही काही कमी गोष्ट नाही. आणि या सगळी आता जी काही बिलं आहेत महानगरपालिकेतनं मला सही शिक्केची मिळाल्या ती तुम्हाला मी देतो, ह्याच्यावरती तुम्ही आवाज उठवावा ही तुम्हाला नम्र विनंती करतो.
काही ठेकेदार आणि अधिकाऱ्यांनी मिळून केला असा कुठं संशय वाटतो?
तसंच असणार आहे, कारण त्याशिवाय होऊ शकत नाही. मला तुम्ही सांगा, ऑनलाईन एम बी झाल्या, सगळ्यांच्या सह्या झालेल्या दिसतात, तिथनं अकाउंट डिपार्टमेंट झालेलं दिसतंय, ऑडिट डिपार्टमेंट झालेलं दिसतंय, ऑडिट डिपार्टमेंट झोपलेलं महानगरपालिकेचं. हे सगळं संशयाचा भोवरा आहे. आणि मला खात्री आहे की मी पत्र दोनच दिवसापूर्वी माननीय प्रशासक यांना दिलेलं आहे आणि ते त्यावरती शंभर टक्के कारवाई करतील, कारण त्यांचा जर इतिहास बघितला तर अतिशय चांगल्या पद्धतीने महानगरपालिकेमध्ये आणि ह्या बिलाच्या प्रक्रियेमध्ये माननीय प्रशासक नसतात, हे अधिकारी लेवलमध्ये बिलं जात असतात. ह्याची सगळी final authority junior engineer, deputy engineer, executive engineer, audit department आणि चेक म्हणजे अकाउंट ह्या ठिकाणी जाते. ही बिलं काय वरती आयुक्तांच्याकडे जात नसतात, त्यामुळे त्यांना यातलं काही माहीत नाही. पण त्यांनी लगेच ताबडतोब मी पत्र दिल्यानंतर सगळी चौकशी अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि चौकशी अहवाल त्यांचा आता पूर्ण होईल आज उद्या, आणि त्यानंतर कारवाई होतील. दोन हजार एकवीस बावीस साली महाविकास आघाडीचं सरकार असताना राज्य शासनानं कोल्हापूर महानगरपालिकेला कसबा बावडा येथील नागरिकांना जो काही होणारा त्रास आहे, शेतकऱ्यांना जो काही होणारा त्रास आहे, त्यासाठी तीन कोटीचा निधी या ठिकाणी ड्रेनेजच्या कामासाठी दिला होता. तर त्यामध्ये दोन हजार एकवीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत हे काम चालू होतं. दोन हजार एकवीस पासून चोवीस पर्यंत टोटल पाच रनिंग बिलं या कामामध्ये झाली. तर चार बिलंची कामं त्या ठिकाणी झालेली दिसून आहेत दिसून येतात. पण पाचवं जे काही त्यांनी बिल केलेलं आहे पाच नंबरचं, त्यामध्ये सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये हे बिल तयार करून त्यामध्ये भ्रष्टाचार झालेला दिसून येतो. त्यामध्ये टोटल जाग्यावर कुठलंही एक रुपयाचं पण काम न होता कोल्हापूर महानगरपालिकेची फसवणूक, कोल्हापूरच्या जनतेची फसवणूक आणि कसबा बावडा येथील शेतकऱ्यांची फसवणूक व नागरिकांची फसवणूक ज्या लोकांनी केलेली आहे त्यांच्यावरती कडक कारवाई व्हावी म्हणून माननीय आयुक्त प्रशासक यांच्याकडे मी माझं पत्र दिलेलं आहे. तर मी या सगळ्या गोष्टीची पुरावे आज मी आपल्याला सगळ्यांना दिलेले आहेत आणि ह्यावरती फौजदारी गुन्हे दाखल होऊन जो काय भ्रष्टाचार झालेला आहे तो ताबडतोब ते पैसे वसूल करावे करण्यासाठी माझा प्रयत्न आहे.
इकडे इकडे इकडे.
आणि हे पहिलं जे बिल केलं होतं हे एक नंबरचं बिल, हे जे सिक्वेन्स बघा, सह्याचा सिक्वेन्स बघा, हे सगळे आपण दिसून येते. आता यात सहाय्यक अभियंत्यांनी सहीच केलेलं नाही, मग बिल कसं झालं त्याचं, कोण आहेत त्या?
चार बिलं पहिली केल्या, त्यात पण घोटाळा आहे. मी म्हणतो त्यामध्ये ठीक आहे, ती चौकशी होईल त्याची, पण पाचवं बिल जागा कामच नाही आणि तुम्ही दिले हे कसं? नाही, त्यामध्ये काय झालं आता बघतील ना काय विषय तो. आणि.
आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.